एकनाथ शिंदेचा मुलगा म्हणून उमेदवार विजयी मला सगळ्यांना अभिमान वाटतो. आज विकासने पण आपली कामाच्या माध्यमातून एक ओळख निर्माण.
आहोत आणि आपण टाळ्या वाजवून त्या सर्वांचं स्वागत करूया, कारण अतिशय आपुलकीने प्रेमाने आलेली ही माणसं आहेत. दिव्यावरचं प्रेम.
आणि धर्मवीर मित्रमंडळ आयोजित दिवा महोत्सव दोन हजार तेवीस या महोत्सवाचं हे पंधरावं वर्ष. मागे दोन हजार सात साली सुरू झालेला हा महोत्सव आज दोन हजार तेवीस या वर्षी मोठ्या जोशात आणि उल्हासात साजरा होतोय.
यांचं स्वागत होत आहे उपशहर प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत यांच्या शुभ हस्ते.
काम आणि दिव्यामध्ये विकास करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं, कारण की तेव्हा आपल्याकडे सत्ता नव्हती, आता आपल्याकडे सत्ता आहे आणि सत्ता जी आहे ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे लोक या ठिकाणी राबवतोय, लोकांसाठी राबवतोय, लोकांसाठी या ठिकाणी काम करतोय, म्हणून लोक जी आहे ती आपल्याला निवडून या ठिकाणी देत आहेत. म्हणून गेल्या पाच वर्षा, आता किती वर्ष झाले, सात वर्ष झाले, सात वर्ष झाले, सात वर्ष अगोदर आठच्या आठ नगरसेवक या ठिकाणी आपण निवडून दिले आणि आपल्या विश्वासाला आम्ही सगळे लोक पात्र या ठिकाणी झालो आणि काम त्या ठिकाणी करत राहिलो. दोन वर्ष हे लोक नगरसेवक माजी झाले, पण त्यांना कुठेच असं वाटत नाही की माजी आहे करून. मला वाटतं नगरसेवक होते तेवढा निधी मिळत नव्हता, नगरसेवक आता माजी झालेत त्याच्यापेक्षा जास्त निधी जो आहे हा माजी झाल्यानंतर या लोकांना मिळालेला आहे. तर असं काम जे आहे ते आपण या ठिकाणी करतोय. येणाऱ्या काळामध्ये आपल्या दिवावासियांना इकडे ओव्हरब्रिज आहे, तो ओव्हरब्रिज चालू होईल. रेल्वे स्टेशनवरती आता मगाशी आपण सांगितलं की सरकते जिने झालेले आहेत, शौचालय झालेले आहेत, त्या ठिकाणी होम प्लॅटफॉर्मचं काम होत आहे. आणि आपल्या सगळ्यांची मागणी म्हणजे पहिली आपली मागणी होती की दिव्यामध्ये फास्ट लोकल थांबली पाहिजे, ती आम्ही थांबवली. आता आपली मागणी वाढलेली आहे की दिव्यामधून फास्ट लोकल सुरू झाली पाहिजे. आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये दिवा C S T fast local जी आहे या दिव्यामधून आपण सुरू करू, कारण की आपण ह्या होम प्लॅटफॉर्म जी आहे, या होम प्लॅटफॉर्मची या ठिकाणी वाट बघत होतो की या दिव्याला होम प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी नव्हता. आज त्या दिव्याचा होम प्लॅटफॉर्मचा विषय देखील मार्गी लागलेला आहे, त्याचंही काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचा प्रवास जो आहे तो चांगला झाला पाहिजे, यासाठी जे आहे ते आपण या ठिकाणी दिवा C S T fast local देखील या ठिकाणी सुरू करू असं आश्वासन देखील आपल्याला या ठिकाणी मी देतो. कारण की आतापर्यंत तर तुम्हाला मी जे जे सांगितलं जे जे सांगितलं ते ते देण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यामध्ये निधी देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. परवाच मी दिव्यामध्ये आलो होतो तेव्हा दिव्याच्या जलवाहिनीचं सोळा कोटीचं जलवाहिनीचं भूमिपूजन त्या ठिकाणी केलं आणि त्यांनी सांगितलं या ठिकाणी की दिव्यामधले आता बहुतेक रस्ते जे आहेत ते सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत, काही रस्ते जे आहेत या ठिकाणी राहिलेले आहेत. मला आठवतं दिवा दहा वर्षा अगोदरचा दिवा आणि आत्ताचा दिवा, त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक जो आहे तो या दिव्यामध्ये घडलेला आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. या
वंदनीय शिवसेना प्रमुखांवर विश्वास ठेवून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांना खासदार म्हणून निवडून दिलं आणि या दिव्या शहराचा ऐतिहासिक चेंज ऑफ मेकओव्हर झाला. तुम्ही पाहिलं असेल दिवा शहराचा, दिवा स्थानकाचा कसा मेकओव्हर झालाय. दिव्यातील रेल्वे प्रवाशांना ट्रेनमध्ये चढण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या, तुमची मागणी होती आणि खासदार साहेबांच्या प्रयत्नाने दिवा रेल्वे स्थानकात फास्ट ट्रेन थांबायला सुरुवात झाली आहे. लवकरच तुमची अपेक्षा असलेली त्यादिवशी खासदार साहेबांनी जाहीर केलंय दिवा सी एस टी लोकल, त्यांचे प्रयत्न चालू आहेत. दिवा शहरासाठी पूर्ण रस्ते मातीचे होते, कुठे चुकून डांबर असायचा, गटर हा विषयच नव्हता. पण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने दिव्यातले ऐंशी टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत. दिव्यातील प्रत्येक गल्ली साहेब कॉन्क्रीटचे झाले. आज जर तुम्ही निधी दिला तर आम्हाला विचार पडतो की हा निधी वापरायचा कुठे.
आता उद्यापासून कॅन्सल.
नाही साहेब, बंद नाही होणार, कारण की मी ऐंशी टक्केच म्हणाले. तर साहेब, जो दिवेकरांनी दोन हजार सतरा साली सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर तुमच्यावर विश्वास ठेवला आणि दिव्यात शिवसेनेचे आठ नगरसेवक निवडून दिले. साहेब, या आठ वर्षात तुम्ही या दिवा शहराला आठशे कोटी रुपये निवड दिलेत, त्याची कामं आजही चालू आहेत. B R Nagar, Kokanratna, Reliance tower, Shivshakti Nagar, Samarth Nagar, B R Nagar या भागाला पाण्याचा दाब कमी येतो, म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रयत्नांनी सोळा कोटी रुपये खर्च करून दिवा स्टेशन ते शिळफाटा अशी नवीन जलवाहिनीचं त्यादिवशी आपण लोकार्पण केलंय, जेणेकरून दिव्याला रात्रीच्या महिला भगिनींना पाणी भरावं लागतं आणि कमी दाबाने जे पाणी येतं त्याच्यातून कायमस्वरूपी आपण कायमस्वरूपी संपुष्टात येणार आहे. दिवा पश्चिमला एक पाण्याची अडचण.